नमस्कार प्रेक्षकांनो, indrayani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की आनंदी आणि व्यंकू महाराजांचं बोलणं सुरू असतं, तेवढ्यातच तिथे शकुंतला येते. आनंदी तिला त्यांच्या वादामध्ये उडवून घेते. मग शकुंतला चिडून म्हणते, बास मोठ्या बाई, अजून किती दिवस त्या गोष्टीचा दोष तुम्ही यांना देणार आहात? शकू गादीच्या वारसाविषयी बोलत असते. अहो, जे झालं ना ते झालं आणि कोणामुळे झालं हे तुम्हालाही चांगलंच माहिती आहे, पण नाही तरीही तुम्ही सगळा दोष कायम यांनाच द्या, बरोबर? हे बरोबर नाही आहे मोठ्या बाई, हे सगळं. आनंदी शॉकच होते. मग आनंदी म्हणते, वा, आता ही अजून एक प्रथा तुम्ही मो सुरू करा. मोठ्या भावाचं तुम्ही अपमान केला, हिनं मोठ्या जावेचा अपमान केला, कर कर माझा अपमान कर, मी इथंच बसते, अजून कर माझा अपमान. शकू म्हणते, तुम्हाला कुठलीच गोष्ट सरळ साधी घेता येत नाही का हो? मग व्यंकू महाराजमध्ये पडतात, म्हणतात, शकुंतला शांत हो. शकू म्हणते, अहो ह्या चुकीचं बोलतायत. आनंदी म्हणते, मी चुकीचं बोलतीय? तुला दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतं, स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत दिसत नाही. शकू म्हणते, हे तर मी तुम्हाला म्हणू शकते. व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतला शांत हो, शकू आधी इकडे. आनंदीची बोलतीच बंद झालेली असते. ती म्हणते, मला मला बोलते, बोल, मी काय चुकीचं बोलले, बोल. व्यंकू महाराज शकूला बोलवत असतात, इकडे ये आणि शांत बस. मग आनंदी म्हणते, बोल ना बोल, आता लय बोलणार. व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी उगाच अकारण वाद वाढवण्यात काही अर्थ नाही आहे, हाती काही लागणार नाही आणि आता ना भूतकाळावरती बोलणं बंद करूयात आपण, कारण भूतकाळातले कोळसे किती उगाळले ना तरी ते काळेच निघणार आहेत. आपण थांबूयात हा विषय. आनंदी म्हणते, मग तुमचं काय, तुम्ही तर घरातल्या नैवेद्याला नाही म्हणाला होता ना? व्यंकू महाराज म्हणतात, मी घरातल्या नैवेद्याला कधीही नाही म्हटलेलं नाही. अहो काय बोलताय वहिनी हे तुम्ही, मी फक्त एवढंच म्हटलं की कार्तिकी एकादशीला विठुरायाला नैवेद्य दाखवण्याचा मान हा बाळंभटांना आहे आणि तो त्यांच्यापासून कुणीही कधीही हिरावून घेऊ शकणार नाही. तुम्ही विठुरायाला नैवेद्य दाखवू नका असं मी कधीही म्हणालो नाही आणि मी का असं म्हणेन? विठुराया सगळ्यांचा आहे, तुमचाही आहे. तुम्हाला जर नैवेद्य दाखवायचा आहे तर तुम्ही दाखवा की. अहो विठुराया काय नाही म्हणणार आहे का? आनंदी म्हणते, मी मला कुकुलं बाळ समजता का व्यंकट भाऊजी? एक सांगते, एकदा सत्ता माझ्या हातात येऊ देत, या सगळ्या प्रथा परंपरा बदलूनच टाकते. नाही बदलवल्या तर नावाची आनंदी नाही. असं म्हणत ती रागातच तिथून निघून जाते. विंजय त्यांचं सगळं बोलणं चोरून ऐकत असतो लपून.
इकडे इंदू अभ्यास करत बसलेली असते आणि तेवढ्यातच तिथे दत्तोबा येतात. तिला बघून म्हणतात, इंदू अभ्यास करत करतच झोप लागलेली असते आणि तिला बघून दत्तोबा म्हणतात की हो का, शाळेत पहिला नंबर काढणारी इंद्रायणी अभ्यास करता करता झोपी जाते. मग ते तिच्याजवळ बसतात आणि इंदुमाय एवढा पार झोपस्तवर अभ्यास क केल्यावर लई मोठी ऑफिसरच नाही का बनायचीस तू? आणि ते तिचं दप्तर आवरत असतात आणि मग तिला नीट झोपायचं ना असं म्हणत ते तिच्या डोक्याला हात लावतात तर त्यांना तिचं अंग गरम लागतं. ते खूप घाबरून जातात आणि इंदूला उठवत असतात, अ इंदू, अ इंदू. पण इंदू काय उठत नसते, ती बेशुद्ध पडलेली असते. ते तिला पाणी घेऊन येतात आणि तिच्या तोंडावरती मारतात, पण तरीही ती काही उठत नसते. तिला हलवून हलवून उठत असतात पण ती निपचित पडलेली असते. तेवढ्यातच तिथे सुशीला येते आणि ती म्हणते, अहो ऐका की, काल तुम्ही करिश्मासाठी फराक आणणार होता ना, आणला का? दत्तोबा म्हणतात, अगं सुशीला बघ की इंदूला केवढा ताप आलाय ते. सुशीला म्हणते, काय हो सदा कदा इंदू इंदू इंदू, पोटच्या लेकराची काय हौस मौज आहे का नाही? दत्तोबा म्हणतात, तुला काय हाय का नाही गं सुशीला, अगं केवढा तापानं फणफणलंय लेकरू. सुशीला म्हणते, झोपली असल. तेवढ्यातच तिथे गोपाळ येतो आणि म्हणतो, काय झालंय इंदूला? असं म्हणत तो तिच्याजवळ जाऊन ताप चेक करतो तर म्हणतो, अहो माग मगाच्यापेक्षा जास्त ताप वाढलाय हो, तिला लवकरात लवकर आपण डॉक्टरकडे घेऊन जाऊ. दत्तोबा म्हणतात, व्हय व्हय. इकडे आनंदी रूममध्ये येते आणि ती खूप जाम चिडलेली असते. विंजे तिला म्हणतो, सासूबाई शांत व्हा. आनंदी त्याच्यावर खेकसून म्हणते, हो तुम्ही मध्ये मध्ये बोलायचं नाही हं, बसा इथे शांत बसा. विंजे म्हणतो, बसतो बसतो. मग तो खुर्चीवर बसतो आणि म्हणतो, सासूबाई शांत व्हा आणि अशा शांत होऊन व्यंकट भाऊजींची माफी मागा. आनंदी म्हणते, काय बोललात? माफी? मी कोणाचीही माफी मागत नसते, मी नागिन आहे, माझ्या शेपटावरती पाय दिला तर डसल्याशिवाय सोडायची नाही. विंजे म्हणतो, सासूबाई नागिनीने फणा काढला ना तर लोक तिला पुजतात, हा तुमचा गैरसमज आहे. सासूबाई आपल्याला नागिन नकोय, आपल्याला गारुड्याची पुंगी पाहिजे, जी वाजली ना तर घराघरातून बाहेर लोक जमा होऊन तुम्हाला मतदान करतील. आणि ती पुंगी म्हणजे कोण माहिती आहे का? आपले व्यंकट महाराज दिग्रजकर. इतिहास विसरलात का सासूबाई? आठवा. मागच्या तीन टर्मला विजेते ठरलेले पोपटराव हे मागच्या वेळेला खपकन पडले आणि आमदार विश्वासराव जिंकले. कुणामुळं? व्यंकू महाराज दिग्रजकरांमुळं. सासूबाई तुम्ही शंभर भाषणं करा, किती पण करा, किती पण मत मागा, त्याचा जो परिणाम होणार आहे ना त्याच्यापेक्षा जास्त परिणाम महाराजांच्या एकाच कीर्तनामुळे होईल. म्हणून सांगतो सासूबाई, व्यंकट महाराजांशी जुळवून घ्या.
आनंदी विचारात पडते. इकडे व्यंकू महाराज शकुंतलाला म्हणत असतात, शकुंतला वहिनी असं का म्हणाला असतील गं? शकू म्हणते, अहो तुम्ही अजूनही तोच विचार करताय. व्यंकू महाराज म्हणतात, अगं मी काय करणार, माझ्या हातात सत्ता आल्यानंतर सगळ्या प्रथा आपोआप बंद करीन असं म्हणाला गं वहिनी. हैराण झालोय मी विचार करून. आता ह्या ह्यांच्या मनात नव्यानं काय शिजतंय काय माहीत. तेवढ्यातच तिथे नारायणी घाबरत येते आणि म्हणते, व्यंकू काका. शकू म्हणते, काय गं, काय झालं? नारायणी म्हणते, अगं काकी ते इंदू तापानं खूप फणफणली आहे, बेशुद्ध झाली आहे ती. आत्तोबा आणि गोपाळ तिला डॉक्टरकडं घेऊन गेलेत, चल लवकर. मग ते तिघेही बाहेर येतात हॉलमध्ये. व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतला यांना फारच उशीर झालाय गं, मी जाऊन बघून येतो दवाखान्यात. तेवढ्यातच तेवढ्यातच तिथे गोपाळ, शकू, गोपाळ, इंदू आणि दत्तोबा येतात. व्यंकू महाराज म्हणतात, पांडुरंगा कसा चेहरा झालाय पोरीचा बघा, कोमेजून गेली आहे पोरगी अगदी. बाळा तू कशी आहेस आता? इंदू म्हणते, व्यंकू महाराज तुम्ही काळजी करू नका, मी बरी आहे. व्यंकू महाराज हसतात आणि शकू म्हणते, नारायणी पाणी आण तिच्यासाठी. व्यंकू महाराज तिला म्हणतात, कशी आहेस गं? मलाच म्हणते ताण घेऊ नका. अगं बाळा तुझ्या हाताला एवढं लागलंय, चेहरा उतरलाय, ताप आलाय आणि म्हणते ताण घेणार नाही, हे मला जमेल का? काय गं? बरं आत्तोबा काय म्हणाले डॉक्टर? आत्तोबा म्हणतात, ते तपासले आणि औषध गोळ्या दिल्यात. व्यंकू महाराज म्हणतात, अहो पण ताप का आला आहे पोरी पोरीला? दत्तोबा म्हणतात, हां ते डॉक्टर म्हणाले ते काय झाले हो मग गोपाळ महाराज? गोपाळ म्हणतो, हां इन्फेक्शनची रिॲक्शन आहे म्हणून ताप आला आहे आणि तो पण उतरेल दोन तीन दिवसात, काळजीचं काही कारण नाही आहे, फक्त विश्रांती घेतली पाहिजे. नारायणी इंदूला पाणी आणून देते. व्यंकू महाराज म्हणतात, इंदू आता डॉक्टरनी जे सांगितलं आहे ते नीट ऐकायचं, दंगा करायचा नाही आणि मला मान्य आहे की परीक्षा जवळ आल्यात, पण दडपण घेऊ नकोस, मला खात्री आहे की तुला चांगलेच मार्क पडतील. तेवढ्यात तिथे दौलतप्पा येतात. व्यंकू महाराज म्हणतात, काय काम काढलं आप्पा? आप्पा म्हणतात, जरा बोलायचं होतं तुमच्याशी. अहो आज कार्तिकीचं कीर्तन आहे ना मंदिरात, परत पाय ठेवायला जागा राहणार नाही. व्यंकट महाराजांचं कीर्तन म्हणजे लोकांसाठी पर्वणीच झाली आता. व्यंकू महाराज म्हणतात, सगळी विठुरायाची कृपा. आप्पा म्हणतात, आणि त्यात इंदू असेल तर कीर्तनाला तर मग काय, ही इतकी फेमस झाली ना की आजूबाजूचे लोक हिला बघण्यासाठी येतात. व्यंकू महाराज म्हणतात, नाही बरोबर आहे, पण आज ती कीर्तन करू शकणार नाही. आप्पा म्हणतात, का? व्यंकू महाराज म्हणतात, तिची तब्येत बरी नाही आहे आणि डॉक्टरनी तिला विश्रांती घ्यायला सांगितली आहे. कीर्तन करायला काय पण ती ऐकायला पण येऊ शकत नाही. मग आप्पा इंदूजवळ जातात आणि तिला म्हणतात, तरीच बाळाचा चेहरा एवढा मलूल झालाय, काळजी घे इंदू. व्यंकू महाराज म्हण आत्तोबांना म्हणतात की तुम्ही हिला आत घेऊन जा. आत्तोबा इंदूला म्हणतात, ऐकलं ना व्यंकट महाराज काय म्हणाले ते, आराम करायचा. असं म्हणत ते तिला उचलून आतमध्ये घेऊन जातात.
व्यंकू महाराज म्हणतात, आज काहीही झालं तरी कीर्तन ऐकायला यायचं नाही, आराम करायचा. इंदूचा चेहरा खूपच पडलेला असतो. दत्तोबा तिला आतमध्ये नेतात. इकडे विंजे आनंदीला म्हणतो, सासूबाई काय करती? आनंदी हेडफोन घालून काहीतरी ऐकत असते, फोनमध्ये बघत असते. विंजे म्हणतो, सासूबाई मी ना तुम्हाला एक सल्ला देतो की आत्तापर्यंत आत्तापासून जोपर्यंत तुम्ही आमदार होत नाही ना तोपर्यंत दुपारची झोपणं आणि पिक्चर पाहणं बंद करा. आनंदी म्हणते, मग काय करायचं मी? विंजे म्हणतो, अहो काय करायचं म्हणजे लोकांची कामं करायची. आनंदी म्हणते, लोकांच्या घरची कामं मी कशाला करू? विंजे म्हणतो, मी काय भांडी घासायला नाही सांगत आहे. एक काम करा, कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं व्यंकट महाराज कीर् महाराजांचं कीर्तन लावा तुम्ही. आनंदी म्हणते, मी कशाला लावू, त्यांचं ते करतील की. विंजे म्हणतो, व्यंकट महाराज त्यां आणि त्यांचं कीर्तन लावतीलच, पण ते कीर्तन तुम्ही लावणं खूप गरजेचं आहे, कारण त्यातून तुमचाच प्रचार होणार आहे. आनंदी म्हणते, जावई बापू ते थोडीच त्यांच्या कीर्तनाला माझा प्रचार करणार आहेत. विंजे म्हणतो, अहो सासूबाई त्यांनी जरी तुमचा कीर्तनातनं प्रचार केला नाही तरीसुद्धा इनडायरेक्टली तुमचा प्रचार होणारच. आनंदी म्हणते, कसा? विंजे म्हणतो, हे बघा, त्यांचं कीर्तन म्हणजे एक मोठ त्यांचा एक मोठा फ्लेक्स असणार आहे, त्यांच्यावर तुमचा फोटो असणार आहे, झाला ना प्रचार इनडायरेक्टली. आनंदी म्हणते, हां मग तसं असेल ना तर व्यंकट भाऊजींपेक्षा चांगले महाराज आणते मी. विंजे म्हणतो, अहो सासूबाई व्यंकट महाराजच आपल्याला कीर्तन करणं गरजेचं आहे. आनंदी म्हणते, का? विंजे म्हणतो, अहो मग लोकांना कळलं पाहिजे ना की व्यंकट महाराजांचा तुम्हाला फुल सपोर्ट आहे. येतंय का लक्षात? द्या पैसे फ्लेक्स करायला. आनंदी म्हणते, हो हो देते. इकडे आमदार व्हायचं म्हणजे थोडाफार खर्च केला होणार ना, देते. इकडे पोपटराव फोनवर बोलत असतो. ह्या आदरणीय सन्माननीय पोपटराव लांडगेचं छटाकभरसुद्धा वजन कमी झालेलं नाही आहे. हो उमेदवार ठरलाय. अहो आपल्या विश्वासातलाच आहे, सत्ता आपल्याकडेच असणार आहे, फक्त तो रबर स्टॅम्प असणार आहे. पोपटराव म्हण तेवढ्यातच तिथे त्याचा बॉडीगार्ड येतो. पोपटराव म्हणतो, काय रे? मग तो फोनवर बोलतोय ना, कळतं की नाही? बॉडीगार्ड म्हणतो, माफ करा, तुमच्या मानलेल्या बहीण स्वतःला आतापासूनच तोफ समजायला लागल्यात. पोपटराव म्हणतो, काय केलं तिनं? बॉडीगार्ड म्हणतो, काय केलंय? स्वतःच्या नावाचे बॅनर छापलेत, भावी समजा मोठ्याबाई उर्फ भावी आमदार मोठ्याबाई उर्फ आनंदीबाई दिग्रसकरांच्या कृपेने व्यंकट महाराजांचा कीर्तन सोहळा आयोजित केला आहे असं छापलं आहे त्याच्यावरती. पोपटराव म्हणतो, भावी आमदार हे तू तुझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे का? बॉडीगार्ड म्हणतो, हो. आणि आत्ताच अशी गत आहे तर पुढं काय होईल? जर पक्षश्रेष्ठींना हे कळालं तर ते काय म्हणतील? पोपटराव म्हणतो, नाही नाही, असं होणार नाही, यांचे पंख वेळेतच छाटले पाहिजेत. इकडे नारायणी आदूच्या डोक्यावरती मिठाच्या पट्ट्या ठेवत असते. आदू तिला आदू इंदूला दूध घेऊन येतो आणि म्हणतो, ताई हे घे, काकूनं पाठवले. इंदू म्हणते, ताई आता मला बरं वाटतंय, जाऊ ना दे ना मला कीर्तनाला रात्री. नारायणी म्हणते, अजिबात कुठेही जायचं नाही, तू मला न सांगता फटाके फोडायला गेलीस ना, म्हणून तर हे सगळं झालंय. आदू म्हणतो, जर मी सोबत असतो ना तर हे सगळं काहीच झालंच नसतं. इंदू म्हणते, आपण जाऊया ना नंतर फटाके फोडायला. आदू म्हणतो बरं. नारा बा आदू बरं म्हणतो. नारायणी म्हणते, अजिबात नाही, कुठेही अजिबात जायचं नाही. जोपर्यंत तुला बरं वाटत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही आणि तूही कुठं झोप जायचं नाही, झोप गपचूप. मग इंदू झोपते आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा.